हाय, हॅलो, नमस्ते. मागच्या व्हिडिओ आपण बघितले आहे, इंग्रजीमधून अल्फाबेट बघितलेला आहे. तर आज आपण मराठीमधून बघणार आहे, म्हणजे मराठी मुळाक्षरे तसेच स्वर आणि व्यंजन. चला तर आजचा टॉपिकला सुरुवात करूया. तुमच्या छोट्या मुलांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, त्याच्यानुसार त्यांना अ आ ईपर्यंत शेवटपर्यंत येईल, तसेच क क ते ज्ञपर्यंत वाचता येईल. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. अ अ अननसाचा, आ आ आगगाडीचा, ई ई इमारतीचा, ई ई इडलीचा, उ उ उखळ, उ उ ऊस, ऋ ऋ ऋषी, ए ए एडका, ऐ ऐ ऐरावत, ओ ओ ओठ, औ औ औषध, अम अम अंबारीचा असतो. तर हे झाले स्वर. स्वर किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. किती स्वर आहेत? 12. चला तर आपण आता व्यंजने बघूयात मराठीतूनच. ठीक आहे, सुरुवात करूयात आपण. हे आहेत व्यंजने, मराठी बाराखडी, मराठी मुळाक्षरे म्हणतात त्याला. ठीक आहे. क क कबुतराचा, ख ख खडूचा, ग ग गणपती, घ घ घड्याळ, न न वाङ्मयाचा, च च चमचा, छ छ छत्री, ज ज जहाज, झ झ झबले, त्र त्र त्रच, ट ट टोमॅटो, ठ ठ ठस्सा, ड ड डमरू, ढ ढ ढग, न न बाण, त त तराजू, थ थ थडगे बोलतात ह्याला, ताजमहाल आहे हा. ताजमहाल, ताजमहालात थडगे का म्हटलंय? कारण इथं मुमताजचा आहे म्हणून. The the दगड, ध ध धनुष्य, न न नळ, प प पतंग, फ फ फळा, ब ब बदक, भ भ भाजी, भ भ भटजी पण होतं.
म म मक्का, य म म मका, य य यज्ञ, र र रथ, ल ल लसूण, व व वजन वरण, श श शहामृग, ष ष षटकोन, स स ससा, ह ह हत्ती, ळ ळ बाळ, क्ष क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वर. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळालेलं आहे बघा. म, तसंच मराठीतून म आहे तर इंग्लिशमध्ये म कसा लिहायचा, MA म, य वाय ए असं मराठीतून वरती लिहिलेलं आहे आणि इंग्लिशमधून खाली लिहिलेलं आहे. तर तुमच्या मुलांना तुम्ही हे लिहिताना खालचं इंग्लिशमध्ये पण लिहायला शिकवा, म्हणजे त्यांना ते वाचता पण येईल मराठी मुळाक्षर लिहिताना. तर स्वर किती आहेत? 12. आता व्यंजन किती आहेत आपण बघूया. ठीक आहे, मोजून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36. व्यंजने किती आहेत मुलांनो? 36 व्यंजने आहेत. मराठीत कुणी विचारलं व्यंजने किती आहेत तर 36 सांगायचं. आणि स्वर किती आहेत? स्वर आहेत ते 12 आहेत. हे बघा स्वर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर तुम्ही रोज अभ्यास करत चला, हा व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला अ आ इ लिहिता येईल, वाचता येईल, कशाला काय म्हणायचं हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला सगळं समजून जाईल. तसेच रोज व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं सगळं पाठ होऊन जाईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत चला. ठीक आहे, धन्यवाद.